वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मध्यरात्रीपासून वाराधून आणि विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे मात्र शेतकऱ्यांचे उन्हाळी पीक उद्ध्वस्त झाले आहे. याची पाहणी करण्याकरिता खासदार रामदास तडस यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त क्षेत्राची पाहणी केली. अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसला असून शेतामध्ये असलेले सर्व भाजीपाला, टरबूज, डांगर, तीळवांगी, कोहळे सहित इतरही अनेक फळभाज्यांचं नुकसान झालं आहे. याची पाहणी खासदार रामदास तडस यांनी केली आहे.
Maharashtra twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर परिसरामध्ये पावसाचा मोठाला गारा गारपीट झाला आहे आणि शेतकरी बांधवांनी जे उन्हाळी पीक शेतामध्ये लागवड केली होती ते संपूर्ण उ- नष्ट झाले आहेत आणि याची शेतकरी बांधव मागणी करत आहे की प्रशासनाकडे की आम्हाला नुकसान भरपाई द्यावे. अ, या- याची शहानिशा करण्यासाठी व शेतकऱ्याच्या बांधावर थेट वर्धा जिल्ह्यातील खासदार रामदासजी तडस हे आले आहेत आणि आपले संवाद साधणार आहेत ते.
अचानक रात्रीला गारपीट आली आणि शेतकऱ्याच्या शेतात जी उन्हाळी पिकं लावली होती, कुणी टरबूज लावले, कुणाचे डांगरं होते, टमाटर आहे, कोबी आहे, असे अनेक पे पिकं उन्हाळ्यात शेतकरी लावते. आणि आज मी या शेतात भेट दिल्यानंतर टरबूजं जवळजवळ तीन एकरामध्ये टरबूजं होती, म्हणजे उद्या या याची तोडाई होणार आणि व्यापाऱ्याला विकणार ही परिस्थिती शेतकऱ्याची होती. पण अचानक रात्री गारपीट आल्यामुळं पूर्ण त्याचं नुकसान झालं. जवळजवळ दहा लाखाच्या वर त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्या शेतकऱ्याला भरपाई मिळावी त्या दृष्टीने मी शासनाला एक पत्र लिहिणार आहे, मुख्यमंत्र्यासोबत सध्या बोलणार आहे की उन्हाळी पिकं जी आहेत त्यांचासुद्धा विमा काढला पाहिजे. जसा आपण कपाशीचा राहत नाही, सोयाबीनचा, पण उन्हाळी पिकाचा विमा राहत नाही. तो जर विमा राहिला तर शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो, त्याला मदत मिळू शकते. आज या ठिकाणी जे शेतकऱ्याचं नुकसान झालं, मी एस डी ओला फोन केला, पटवारी पाहून गेला, अजून एक टीम या ठिकाणी पाहण्याकरता येणार आहे आणि यांचा सर्वे होऊन यांना कशी मदत करता येईल हे शासनदारी आता ठरणार आहे.
Maharashtra TV twenty four साठी सतीश काळे, वर्धा.